हे बघा, गुरं चरून झाली, आता निघाली घरी. आता दुपारचा ठोम आहे आणि बघा ही बाई माणूस गुरांबरोबर आहे बघा. कोकणामधल्या बायका बघा, काय काम कमी नसतं मित्रांनो. बघा ही बाई माणूस एवढी गुरांना चरवून घेऊन आली बघा. ओ सुगा, आणलीस काय गुरांना? बिचारीला बोलायला पण होत नाही, उन्हाने तापली ती. काय करणार, आपली गुरं ढोरं आहेत म्हटल्यानंतर करायला पाहिजे ना. आता इथे खाली पर्याय आहे ना, हा बघा आता इथे पाणी पितील ही गुरं आणि जातील सर्व. आता एक एक लाईनीमध्ये येतील बघा. हे बघा बघा है ना, गुरं कशी एकदम रांगेत जातात आहे बरोबर एकदम. काय ग तापलीस काय उन्हानी? <laughs> ऊन लागलंय तिला. अरे काहीतरी डोक्यावर घेऊन जायचं टोपी वगैरे. आता पाणी पितील आणि जातील घरी. किती सुंदर नजारा वाटतोय बघा, किती सुंदर दृश्य बघा. हे बघा आता पाणी पितात एक एक जण आणि चाललीत आपल्या रस्त्याला बघा, है ना. हे आहे कोकण, किती सुंदर वाटतंय बघा. पर्याचं पाणी पण आमचं आता कमी होत आलंय. बघा, बाई माणूससुद्धा उन्हातान्हातून आहे की नाही, मेहनत केल्याशिवाय काय मिळत नाही हो. आणि म्हणतात कोकणातल्या लोकांना काम नाही. बघा उन्हातान्हातून जातात, जंगलातून रानातून सगळीकडे फिरतात. गुरं जिथे जायला तिथे पाटणं जायला लागतं. हे बघा अजून पर्यावरती बाई पण आली बघा कपडे धुवायला. कोकणामध्ये लाईट नसली की पाणी नाही, मग काय करणार. ज्यांची फॅमिली मोठी आहे तर मग येतात पर्यावर कपडे धुवायला. बघा लहान मुलीला घेऊन आले, दाखवते तुम्हाला. ही बघा ही पण बाई एवढ्या उन्हातनं आले आणि सोबत तिच्या छोटी मुलगी पण आहे. एवढ्या उन्हातनं आले पर्यावर कपडे धुवायला. काय करणार, कपडे राहिले तरी वास येतो आणि पाण्याचा काय भरोसा नाही. लाईट गेली का पाणी नाही आम्हाला, होय की नाही ग? हो, लाईट गेली की आम्हाला पाणी नाही, मग काय करणार. बिचाऱ्या येतात, त्यांची फॅमिली मोठी असेल तर किती कपडे साठवून ठेवणार ना, मग येतात आपले धुवायला. काय करणार बिचाऱ्या. ही बाई अजून इथेच आहे बघा. गुरं काय अजून काय तिची जात नाहीत वाड्यात. काय सुंदर वाटतंय बघा. आणि उन्हाचा काय कडाका आहे बघा. कोण म्हणेल का थंडीचा महिना आहे.
कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो? आणि कोकणाच्या या बायकांना किती कामं असतात आणि उन्हातान्हातून काम करतात बिचाऱ्या. बघा, शहरात तर ऑफिसमध्ये बसून सावली असते, पण उन्हामध्ये बघा किती कष्ट करतात. आता ही सर्वांची न्याहारी पाणी जेवण बिवण करून आली असेल ना गं? मग सर्वांचं काम जेवण बिवण करून आली असेल. शाळेला तर सुट्टी आहे, पण जी शेतात जाणारी आहे त्यांचं तर करायला हवं ना न्याहारी पाणी, तेवढं करून आली असणार ही. आणि ही गुरंवाली बाई ती न्याहारी बिरी करून आली असेल सकाळी, आता जाऊन न्याहारी करेल आणि गुरांना पाणी पाजलं नसेल आता पर्यातलं, बांधेल, न्याहारी करेल आणि मग लागली दुपारच्या जेवणाला. आहे का? मग महिलांना बायकांना जरा तरी वेळ नसतो, दिवसभर बिचाऱ्या कामच करत असतात. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ? आवडला तर नक्की लाईक करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. कोकण गाव कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.